नमस्कार मंडळी, snehalata's YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत राघवदास लाडू म्हणा, नारायणदास लाडू म्हणा, किंवा तुम्ही रव्याचे आणि खोबऱ्याचे पाकातले लाडू म्हणा, कुठलंही म्हणू शकता. तर इथे मी आता काय केलं, 1 किलो बारीक रवा घेतलेला आहे आणि तो छान थोडा थोडा करून आपल्याला तुपात भाजायचा आहे. त्याच्यानंतर मी 1 किलोला पाव किलो खोबऱ्याचा किस घालणार आहे, तो पण डेसिकेट कोकोनट वापरणार आहे. इथे मी पाव किलो खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. 1 किलोला मी पाव किलो खोबऱ्याचा किस घालणार आहे आणि थोडंसं तुपामध्ये आपण हे सगळं आता भाजायला घ्यायचं आहे. बाकी पुढच्या रेसिपीमध्ये तुम्हाला समजेलच का आपण पुढे पुढे काय घालणार आहोत आणि हे पाकातले करणार आहोत. तर आपल्याला साधारण हे लाडू टिकवायचे तर आपण एक तारी पाक करणार आहोत आणि पाकातले हे छान राघवदास, नारायणदास काही म्हणू शकता. हे लाडू आता आपण करायला सुरुवात करूया. छान आपण कढई तापत ठेवलेली आहे. आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि या लाडूला फार काही तूप लागत नाही पाकातले असल्यामुळे. आता तूप छान आपल्या कढईला लावून घ्यायचं आहे सगळीकडनं आणि आपल्या कढईत मावेल एवढा रवा आपल्याला भाजायचा आहे. मी इथे बारीक रवा घेतलेला आहे आणि छान असं बारीक गॅसवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर मी जेवढा बसेल तेवढा मी या कढईमध्ये घालून घेते. हा पूर्ण बसला आहे 1 किलो रवा माझा बारीक. तर मी हा पूर्ण बारीक गॅसवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. चांगला मस्त असा छान सोनेरी रंगावर हा आपल्याला रवा भाजायचा आहे आणि तो पण मीडियम गॅसवर, मीडियम पण नाही म्हणता येणार, अगदी बारीक गॅसवर भाजायचा आहे, नाहीतर रवा आपला करपू शकतो. आणि हे लाडू करायला सोपे आहे, पटकन होतात, तेवढं चवीला सुद्धा सुंदर आहे. तर मी हा गॅसवर भाजून घेते रवा. मी तुम्हाला सांगते मला किती मिनटं लागली रवा भाजायला 1 किलो. आता आपले 2 मिनटं झालेली आहे आणि छान रवा भाजतोय. अजून आपण थोडं थोडं तूप घालणार आहोत, जास्त नाही तूप घालायचं आपल्याला. थोडं थोडं तुपात छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला रवा. तिकडे आपला रवा भाजतोय तोपर्यंत मी काय केलं, ज्या वाटीने मी रवा मोजला होता त्याच वाटीने मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि 1.5 वाटी पाणी घालून आपल्याला एक तारी पाक करायला ठेवायचा आहे. तर रवा 3 वाट्या भरला होता, तर मी 1.5 वाटी साखर घेऊन 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आता आपण एक तारी पाक करूया. हा बघा, आपला रवा छान असा भाजलेला आहे आणि सुगंध पण त्याचा खूप छान सुटलेला आहे घरभर तुपामुळे. आणि रवा पण छान खमंग भाजलेला आहे, मस्त गोल्डन झालेला आहे. याच्यापेक्षा जास्त भाजायला नको. आणि आता हा आपण काढून घेऊया आणि आता आपल्याला खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. तर आता मी हे काढून घेते आणि मला जवळजवळ 25 मिनिटं लागलेली आहे एवढा रवा भाजायला, कारण रवा एकदम बारीक गॅसवर मी भाजत होते. तर आता हा मी काढून घेते एका परातीत.
हे बघा, आता मी खोबरं भाजायला घेतलेलं आहे. खोबरं पण आपल्याला बारीक गॅसवर भाजायचं आहे आणि थोडंसं असं छान गोल्डन झालं की आपल्याला ते काढून ठेवायचं आहे. किंचित थोडंसं तूप घालणार आहे आणि तूप घालून ते थोडंसं मी भाजून घेणार आहे. इकडे आपला पाक पण होतोय, तोपर्यंत मी खोबरं बारीक गॅसवर भाजून घेते. थोडंसं मी तूप घातलेलं आहे आणि तूप घालून मी खोबरं छान भाजून घेणार आहे मस्त असं. आणि आपल्याला बारीक गॅसवरच खोबरं भाजायचंय. हे बघा, छान आपलं खोबरं पण मस्त असं गोल्डन झालेलं आहे आणि मी आता गॅस बंद करते, नाहीतर आपलं खोबरं जळून जाईल. छान खोबऱ्याचा पण सुगंध सुटलेला आहे. बघा, खोबरं सुंदर असं भाजून झालेलं आहे. तुम्ही रव्याबरोबर पण भाजून घेऊ शकता, पण मी वेगळं घेत असते म्हणून मी वेगळं घेतलंय. खोबरं वेगळं भाजून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला रवा घालून मिक्स करून घ्यायचा आहे. पाक होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. हे बघा, छान कढई गरम आहे तर ते आणखीन भाजलं जाते म्हणून सतत ढवळत राहायचंय. हे बघा, किती सुंदर भाजलेलं आहे आपलं खोबरं पण. आता ह्या रव्यामध्ये आपण हे खोबरं काढून घेऊया, ओतून घेऊया त्याच्यात आणि मिक्स करून घेऊया. छान आपण मिक्स करून घेतलंय. आता आपला पाक तयार झाला की आपण याच्यात ओतायचा आहे. हे बघा, आपला पाक तयार होत आलेला आहे. आपण चेक करूया. आणि पाक याच्यात घेतल्यानंतर एक थोडंसं थंड होऊन द्यायचा आणि मग चेक करायचा. थोडासा आपला थंड होऊन द्यायचा. आपला पाक तयारच झालेला आहे. बघा, त्याला घट्टपणा आलेला आहे. थंड झालं ना की ती तार अशी बरोबर अशी होते आपल्या हाताला. आपला पाक तयार आहे. खूप कडक आहे पाक करायचा नाही आपल्याला, नाही तर आपले लाडू थोडे कडक होतील. आता हा आपला पाक तयार झालेला आहे, तर आपण हा रव्यामध्ये ओतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये पाक ओतूया. मी सगळा घातलेला आहे त्याच्यात पाक. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
छान तो आता फुलेल. एक 10 मिनटं आपण त्याला झाकून ठेवूया, म्हणजे छान तो मस्त फुलेल. आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालूया, जे आपल्याला आवडीचे आहेत ते आपण घालायचे त्याच्यात. मी बदाम काजू घातलेले आहेत, थोडे चारोळे घातलेले आहेत आणि इथे ना मी केशरचं दूध केलं होतं ते आणि थोडेसे ड्रायफ्रूट पण त्याच्यामध्ये घातलेले आहेत. तर ते केशरचं दूध पण मी याच्यात घालते. आणि इथे मी थोडीशी पाववाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, ती पण घालते मी याच्यात. आणि हे छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. छान आपला रवा फुललेला आहे मस्त असा. केशर घातल्यामुळे त्याला छान असा कलर पण आलाय थोडासा पिवळा. केशर मी गरम दुधामध्ये मिक्स करून घातलं होतं. थोडेसं आता आपण वेलची पूड घालूया. छान एकदा परत मिक्स करून घ्यायचंय. आहा हा, काय सुंदर सुगंध येतो याचा. शाही लाडू झालेत आपले केशर विशर घालून. आणि याला फारसं काही तूप लागत नाही. रवा भाजायला आपण थोडं थोडं तूप घातलं होतं, फार तुपाची गरज नाही. पण आता आपण लाडू वळताना परत एकदा थोडंसं तूप घालणार आहोत, म्हणजे त्याला खाताना असा मस्त स्मेल येईल तुपाचा. आता आपण काय करायचं, ते जरा 10 मिनिटं आपण ते झाकून ठेवूया, म्हणजे तो रवा छान मुरेल त्याच्यामध्ये. हे आपलं 5-6 मिनिटं झालेले आहे मिश्रण. थंड थंड आपल्याला करायचं नाही, नाही तर लाडू वळणार नाहीत आपले. तर आपलं कोमट असतानाच लाडू वळायला घ्यायचं. थोडंसं तूप घालते मी. आता बाकी सगळं आपण घातलेलं आहे आणि आता आपण लाडू वळायला घ्यायचे. हे मिश्रण थंड होऊन द्यायचं नाही, नाही तर मग लाडू वळत नाहीत.
आणि तुम्हाला सांगते, जरा चुकून माकून तुमच्याकडनं मिश्रण थंड झालं तर ते गरम करायचं नाही, तर मग मिक्सरमधून काढून घ्यायचं, कारण आपण विसरलो तर पटकन विसरू शकतो. त्यामुळे मिश्रण असं आपलं हे जे आपण केलंय ते थंड होऊन द्यायचं नाही, गरम गरमच वळायला घ्यायचं. हे बघा, आपला छान लाडू तयार झालेला आहे. असाच मी दुसरा एक लाडू करून घेते. हा बघा, आपला दुसरा एक लाडू तयार झालेला आहे. असेच मी सगळे लाडू करून घेते. हा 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 आपले बघा सुंदर असे 55 लाडू तयार झालेले आहेत. आणि मी तुम्हाला परत एकदा सांगते, जर आपल्याकडनं जेव्हा आपण ते सारण पाकामध्ये घालून 5 मिनिटंच मुरवायचं, जास्त वेळ नाही मुरवायचं, नाही तर तो रवा पाक शोषून घेतो आणि आपले लाडू वळवता येत नाही. तर लगेच गरम असतानाच लाडू वळायला घ्या, नाही तर वळणार नाही. थोडं तूप घालून लाडू वळून घ्यायचे. आणि जर समजा चुकून तुमच्याकडनं जास्त वेळ राहिला आणि ते रवा भरभरीत झाला, पाक सगळा शोषून घेतला, तर तुम्ही परत मिक्सरमधून फिरवा आणि नंतर तूप घालून लाडू वळा. किंवा काही तर मिक्सरमध्ये नसेल फिरवायचा तर तुम्ही थोडं कढईमध्ये तूप घाला आणि गरम करून अर्ध अर्ध मिश्रण करून लाडू वळून घ्या गरम गरम असताना तेही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला लाडू थोडासा कडक, एक तारी पाकातला थोडा कडक असतो, तर तो थोडं तसा नको असेल तर तुम्ही एक तारी पाक व्हायच्या आधीच गॅस बंद करा. म्हणजे साधारण चिकट पाक झाला की तो गॅस बंद करा, तुम्हाला नरम नरम लाडू खायला मिळतील. तर आपला लाडू छान झालेले आहेत इथे. हे बघा, मस्त आपले लाडू तयार झालेले आहेत. हे बघा, आता मी खाऊन दाखवत नाही कारण नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून मी खात नाही. कसे झाले लाडू, तुम्हाला आवडले का? आवडली रेसिपी तर नक्की सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा आणि तुम्ही कसे करता ते पण सांगा मला. तर बाय बाय, धन्यवाद. आता बघू नका, रेसिपी करायला घ्या.